बौद्ध धर्माचा वारसा जतन करणारी ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेल्या अजिंठा लेण्या या भारताची जागतिक पर्यटनासाठी ठळक ओळख करून देणाऱ्या महत्त्वाच्या लेण्या आहेत. भगवान गौतम बुद्धांच्या विविध अशा भावमुद्रा तसेच बौद्ध तत्त्वज्ञानाला चित्रशिल्पकलेमध्ये मांडण्याचा अद्वितीय असा आविष्कार आपल्याला या अजिंठ्याच्या लेण्यामध्ये पाहायला मिळतो. चित्रशिल्पकलेतून नितांत सुंदर असा अनुभव देणाऱ्या या लेण्यांना आपण आज भेट देणार आहे. या लेण्यांचा कालखंड, तत्कालीन ऐतिहासिक माहिती, इथल्या भिंतीचित्रका चित्रामधून ज्या जातक कथा मांडलेल्या आहेत त्याविषयीची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमार्फत जाणून घेणार आहे. चला तर मग या अजिंठा लेण्यांकडे. अजिंठा लेणी शृंखलेमध्ये एकूण एकोणतीस लेणी आहेत. हे तुम्ही माझ्या मागे बघू शकताय. ही वाघूरची नदी आहे आणि घोड्याच्या नाळीसारखा हा आकार आहे आणि ह्या कातळामध्ये जवळपास नदीपासून पन्नास फुटावर ह्या लेण्या कोरलेल्या आहेत आणि ह्या कातळामधून ह्या लेण्या तुम्ही बघू शकताय. ह्या लेण्या आहेत. vajrapani आणि padmpani या दोन पद्धतीच्या बौद्ध चित्रकला आपल्याला लेण्यांच्यामध्ये पाहायला मिळतात. त्यामधील padmpani म्हणजे ज्याच्या हातामध्ये कमळ आहे, हे करुणेचं किंवा प्रेमाचं प्रतीक आहे. आणि दुसरं म्हणजे vajrapani. Vajrapani म्हणजे हे एक शूरतेचं प्रतीक आहे. लेणी क्रमांक एकच्या पूजास्थानकाजवळच्या उजव्या बाजूला भिंतीवर पद्मपाणीची मुद्रा दर्शवलेली आहे. या मुद्रेत mahatma Buddha आंच्या एका हातातील कमळ शांती आणि पवित्रतेची निशाणी आहे. ही चित्रकारी जगातील उत्कृष्ट पोर्ट्रेट्सपैकी एक आहे.
डाव्या बाजूला भिंतीवर vajrapani आणि राजकुमारीची आकृती आहे. राजकुमारीच्या शरीरावर फक्त आभूषणे दिसतात. लेणी क्रमांक एकच्या चित्रामध्ये जातक कथा दर्शवलेल्या असून त्या mahatma Buddha आंच्या पूर्वजन्मावर आधारित आहेत. छतावर सुंदर नक्षीचे चित्रण केलेले आहे. या नक्षीकामाच्या डिझाईनची नक्कल औरंगाबादच्या जगप्रसिद्ध पैठणी आणि हिमरू साडीवर करण्यात येते. बुद्ध धर्मगुरू त्यांच्या अनुयायांना भगवान गौतम बुद्धांच्या पूर्वजन्मीच्या काही कथा सांगतात. त्यांनाच आपण जातक कथा असं म्हणतो. त्याच कथा अजिंठ्याच्या या भिंतीवर चितारलेल्या आहेत. अजिंठा लेणी शृंखलेमधील लेणी क्रमांक दोनमध्ये भगवान बुद्धांचा जन्म तसेच त्यांची माता मायावती व पिता शुद्धोधन बुद्धावर प्रेम करताना चित्रित करण्यात आलेले आहेत. नग्नावस्थेत असणाऱ्या नारींचे शरीर उत्कृष्टपणे चितारलेले आहे. सातवाहन आणि वाकाटक काळामध्ये इथल्या भिंतीवर चित्रकला चितारली गेली. याला फ्रेस्को पेंटिंग म्हणतात. फ्रेस्को पेंटिंग म्हणजे इथल्या भिंतीवर माती किंवा विशिष्ट प्रकारच्या दगडाचे कण आणि नैसर्गिक जे कलर होते ते वापरून ही चित्रकला इथे चितारली जायची आणि ती चित्रकला पंधराशे वर्षानंतरही आपल्याला बऱ्यापैकी चांगल्या स्थितीमध्ये इथे पाहायला मिळते. लेणी क्रमांक तीन अपूर्ण आहे.
लेणी क्रमांक चार ही सर्वात विशाल लेणी आहे. त्यात अठ्ठावीस खांब आहेत. पूजास्थानी महात्मा बुद्धांच्या सहा प्रचंड मूर्ती आहेत. ह्या मूर्ती अष्टभयापासून संरक्षण करीत आहेत असं दाखवण्यात आलेले आहे. लेणी क्रमांक सहा ही दुमजली लेणी आहे. सभाकक्षात बुद्धांची पद्मासन मुद्रेत मूर्ती आहे. लेणी क्रमांक सहा ही एक दुमजली लेणी आहे. हे मोठं विहार आहे. आपण या मार्गे पायऱ्या चढून दुसऱ्या मजल्यावर येतो. आपण आता दुसऱ्या मजल्यावर जायचं आहे. चला. दुसऱ्या मजल्यावर सभामंडपात खांब आहेत. आतमध्ये सुंदर अशा मूर्ती कोरलेल्या आहेत. लेणी क्रमांक सात मध्ये बुद्धांच्या काही मूर्ती कोरलेल्या आहेत. तसेच लेणी क्रमांक आठ अपुऱ्या अवस्थेत आहे. चैत्यगृह म्हणजे स्तूप असलेली मंदिरं, इथे पूजा अर्चा व्हायची, तर विहार म्हणजे ध्यानधारणा करण्याचं ठिकाण. अशी दोन वेगवेगळी लेणी किंवा लेण्यांचे प्रकार हे आपल्याला अजिंठा लेणी शृंखलेमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. लेणी क्रमांक नऊ काटकोनाकार रचना असलेले चैत्य आहे. चैत्याच्या मध्यभागी अखंड दगडात कोरलेला अर्धवर्तुळाकार स्तूप आहे. भिंतीवर अस्पष्ट दिसणारे चित्रावशेष भगवान बुद्धांच्या विविध रूपातील भावमुद्रांचे दर्शन घडवितात. बौद्ध धर्मातील हिनयान आणि महायान अशा दोन सांप्रदायिक तत्वावर अजिंठ्याची लेणी कोरलेली आहेत. हिनयान काळ हा इसवी सन पूर्वीचा आहे, तर महायान काळ हा इसवी सनानंतर म्हणजे जवळपास इसवी सन तीनशे नंतरचा कालखंड हा आपण महायान असं संबोधतो. हिनयान काळामध्ये चैत्यगृह कोरले जायचे, तर महायान काळामध्ये विहारगृह कोरले जायचे. अजिंठा लेणी शृंख शृंखलेमध्ये तुम्हाला हेच पाहायला मिळतं की इथे चैत्यगृह आहेत आणि विहार पण आहेत. चैत्यगृह आहेत ही फार पूर्वीचे आहेत आणि नंतरच्या काळामध्ये विहार इकडे कोरले गेलेले आहेत. लेणी क्रमांक दहा हे एक हिनयान मंदिर आहे, ज्यात जवळपास चाळीस खांब आहेत. त्यावर उत्कृष्ट कोरीवकाम केलेले आहे. ह्या लेण्या काही दशके अज्ञातवासात होत्या. john smith नावाचा जो इंग्रजी अधिकारी होता तो अधिकारी वाघाच्या शिकारीसाठी अठराशे एकोणीस साली येथे आला आणि त्याच्या दृष्टीस ह्या लेण्या पडल्या आणि त्याने मग नंतर त्या पुन्हा जगप्रसिद्ध केल्या. लेणी क्रमांक दहामध्ये एका खांबावर john smith याने त्यावेळी आपली सही आणि ते वर्ष म्हणजे अठराशे एकोणीस हे कोरलेलं आहे. लेणी क्रमांक अकराचा सभामंडप फार मोठा आहे. आतील भागात पूजास्थानी भगवान बुद्धांची मूर्ती आहे. लेणी क्रमांक बारा ते पंधरा या लेण्यामध्ये विशेष हे काही नाही. लेणी क्रमांक सोळामध्ये फारच महत्त्वपूर्ण चित्रे आहेत. कथकली नृत्याचे चित्र प्रशंसनीय आहे. एका दृश्यात भगवान बुद्धांचे चुलत बंधू नंद सांसारिक सुखाचा त्याग करून भिक्षुक बनलेले दाखवलेले आहे. सोळाव्या लेणीच्या बाहेर एक शिलालेख आहे. त्या शिलालेखामध्ये इसवी सन पूर्व तीनशे ते इसवी सन सहाशे या कालखंडामधील वाकाटक राजवटीचा वंशावळ ब्राह्मी लिपीमध्ये पाली भाषेतील हा शिलालेख कोरलेला आहे. लेणी क्रमांक सतरामध्ये बुद्धांच्या जीवनावरील कित्येक घटना आणि जातककथा दर्शवण्यात आल्या आहेत. सभाभवन खूप सुंदर चितारलेलं आहे. बुद्धांच्या पूर्वजन्माचे चित्र असून ते हत्तीचे आहे. buddha आपली पत्नी राजकुमारी यशोधरा आणि पुत्र राहुल यांच्याकडे भिक्षा मागत असताना दर्शवण्यात आलेले आहे. इथले छत खूप सुंदर रीतीने चितारण्यात आलेले आहे.
प्राचीन भारतामध्ये धर्मशाळा, लेणी किंवा मंदिरं यांची उभारणी ही व्यापारी मार्गावर केली जायची. याचा उद्देश हा वाटसरूंना आश्रय हाच होता. नंतरच्या काळामध्ये इथे लेण्यांना बहर आला, इथे चित्रकला विकसित होत गेली. ही आहे लेणी क्रमांक चोवीस. क्षेत्रफळाच्या दृष्टीने ही लेणी खूप भव्यदिव्य आहे. वाकाटक राजवटीनंतर लेण्यांची जी निर्मिती आहे ती पूर्णपणे बंद झाली, त्यामुळे ही लेणी क्रमांक चोवीस ही आता अर्धवट अवस्थेमध्ये आपल्याला पाहायला मिळते. लेणी क्रमांक अठरा, वीस, तेवीस, पंचवीस, सत्तावीस आणि एकोणतीस या काहीशा अपूर्ण अवस्थेत आहेत. या लेणीच्या बाहेरच्या बाजूची कोरीव कामे पाहत आपण महत्त्वाच्या असणाऱ्या लेणी क्रमांक सव्वीसच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचतो. जवळजवळ सातशे वर्षे वापरात असलेल्या अजिंठा लेण्या काहीशा अचानक सोडून गेल्याचे दिसते. त्यानंतर जवळपास एक हजार वर्षाहूनही अधिक काळ अज्ञात राहिलेल्या ह्या लेण्या ब्रिटिश अधिकाऱ्यामार्फत प्रकाशझोतात याव्या हे आपले दुर्दैव मानावं लागेल का, की इतक्या वर्षात आपल्याच लोकांकडून दुर्लक्षित व मानवी उपद्रवापासून अबाधित राहिल्यामुळे आपल्याच लोकांचे आभार मानावे का, हे मात्र समजून येत नाही. अजिंठ्यातील सर्वच लेण्यामधून भगवान गौतम बुद्धांच्या विविध भावमुद्रा तसेच त्यांच्या पूर्वजन्मीच्या आणि जन्मानंतरच्या जातककथा शिल्पकलेतून, चित्रकलेतून उत्तमरित्या सादर करून तत्कालीन संस्कृतीची जडणघडण आपल्यासमोर ठेवली आहे. नामोनिशाण नसलेल्या त्या कलाकारांचे हे काळीज. लेणी शिल्पशृंखलेमधील शेवटचे शिल्प म्हणजे भगवान बुद्धांचे महापरिनिर्वाण. जगाला शांतीचा संदेश देऊन हा महामानव महात्मा शांत झोपला आहे. त्याच्या निद्रिय देहाकडे पाहून शेवटी आपले ओठ पुटपुटतात. शांतीसाठी जगात जो भटकला त्या गौतमाची कथा त्याची जन्मकथा भिंतीत दिसती या जातकांच्या कथा. कुठले रंग चितारले मयसभा स्वर्गा परी येथले. धम्मा तीन पदे अजून म्हणती ते भिक्षुले नीतले. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. झाडांना डसले पहाड इथले, झाडांना डसले पहाड इथले, या गोंधल्या चांदण्या, कोण्या रंग बिलोर गौर स्मृतीच्या ओल्या इथे पापण्या, कोण्या रंग बिलोर गौर स्मृतीच्या ओल्या इथे पापण्या. <laughs> अजिंठा लेणी पाहताना नादो महानोरांच्या या काव्यपंक्ती आठवतात. प्रसिद्ध चित्रकार आणि अजिंठा लेण्यातील चित्रांची प्रतिकात्मक चित्र बनवणारा महान चित्रकार मेजर रॉबर्ट गिल आणि त्याची प्रेयसी पारो यांची प्रेम कहाणी तर जगविख्यात आहेच. यासाठी तुम्ही अजिंठा हा मराठी पिक्चर नक्कीच पहा. तर मित्रांनो, कसा वाटला हा आपला आजचा अजिंठ्याचा व्हिडिओ कमेंटद्वारे नक्की कळवा. भेटू माझ्या नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.